सस्नेह निमंत्रण समस्त ग्राहक परिवार फॅशन व परंपरा यांचा शुभ विवाह नोव्हेंबर दोन हजार चोवीस पासून पुढे योजले आहे तरी आपण या शुभ मंगल प्रसंगी उपस्थित राहून शोभा वाढवावी विवाह स्थळ एच एम राजपाल विश्वसनीय कपड्यांची अखंड परंपरा यवला रोड कोपरगाव निमंत्रक एच एम राजपाल मात्र जिजाऊ साहेबांचा छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की दारु अनिल भाऊ या घराने फोडणार आहे मी सांगतो कोपर गावातल्या नशा पाणी करणार सगळ्यांनी जर कोणी इथून पुढे जर कोणी हिंमत केली ना आमच्या जिजामाता उद्यान मध्ये दारू वाटल्या जसे आज वाटल्या फोडल्या तसे डोक्या फोडू मी त्यांचे

त्याचबरोबर उद्यानाच्या लगत राहणाऱ्या नागरिकांनी अनेक वस्तू पलंग पाण्याच्या टाक्या उद्यानात ठेवलेल्या असून अनेकांनी पाळवी शेळ्याही उद्यानात बांधून ठेवल्याचं थे चित्र आहे सदर उद्यानात मोठ्या प्रमाणात विविध कंपन्यांच्या दारूच्या रिकाम्या बाटल्याचा साठा आढळून आल्यानं हे उद्यान तळीरामांचा अड्डा बनल्याचं चित्र आहे या उद्यानात असलेल्या खेळण्या व जिमचं साहित्य तुटलेल्या व मोडलेल्या अवस्थेत शेवटची घटका मोजत असून सदर उद्यानात घाणीचं साम्राज्य निर्माण झालंय यामुळे हे उद्यान नावालाच उद्यान आहे की काय असा प्रश्न या निमित्तानं उपस्थित झाला आहे सदर उद्यानाच्या दुरवस्थेबाबत सर्व धर्मीय सर्व पक्षीय नागरिकांनी आज उद्यानाची पाहणी करत नगरपालिका प्रशासनाबाबत तीव्र संताप व्यक्त करत निषेध व्यक्त केला आहे व आंदोलन केले यावेळी नागरिकांनी राजमाता जिजाऊ यांच्या पुतळ्यास दुग्ध अभिषेक घालून नगरपालिकेचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त करण्यात आलाय सदर उद्यानाची वीस मे पर्यंत दुरुस्ती होऊन ते सुस्थितीत न झाल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा यावेळी नागरिकांच्या वतीनं उद्यानाबाबत पालिकाकडे आहे दरम्यान यावेळी कुजलेल्या लोखंडी व दारूच्या बाटल्यांवर घनाने घाव घालत संताप व्यक्त करण्यात येऊन पालिका प्रशासनाचा तीव्र निषेध करण्यात आला आहे या ठिकाणी नशापान करणाऱ्या तळीरामांनाही गंभीर इशारा देण्यात आला आहे आरोग्य विभागाचा अधिकारी आरने दबोवलं आरने त्याच्यावर आरोप ठेवतो नगरपालिकेमध्ये आता केडर पद्धतीमध्ये सगळे अधिकारी आले कोणाच काही माहिती नाही मग जिजामाता उद्यान मध्ये या बाटल्या दारूच्या आल्या कशात एक एक जण अधिकारी कर्मचाऱ्यावर आणि कर्मचारी अनिल भाऊ या घरांनी फोडणार आहे मी सांगतो कोपरगावातल्या नशाबाधिकार सगळ्यांनी जर कोणी इथून पुढे जर कोणी हिंमत केली आमच्या जिजामाता उद्यान मध्ये तसे आज बाटल्या फोडले तसे डोके फोडवा मी त्यांचे ब्लॉक वाकडे हा हे इथे लहान सहानपूर येतं इकडे जागा नाही अजिबात बाबा हे भिंत पडेल हे इथे हे पडेल आज तोडलं म्हणजे हा दांडा घेऊन ये ना दांडा नगरपालिकेतील ठेवा हा कारण हे इतका भ्रष्टाचार चालू इथं नगरपालिकेत हा कुठेतरी थांबला पाहिजे इथं पन्नास लाख रुपये दिलेले आहे भिंतीसाठी बांधण्यासाठी तरी अजून हे का होईना हे लवकर झालं तर ठीक आहे त्याच्या दोन दिवसानंतर हा हातोडा घेऊन ये ना नगरपालिकेत येणार आहे मी एक काच सोड एक काच सुद्धा ठेवणार नाही एक काच जे काय होईन ते मी पाहून घेईन गुन्हा दाखल करता बिनदास करा मी जेलमध्ये बसायला तयार आहे मी घाबरणार नाही जे काय होईल ते मी पाहून घेईन हे बा हे सडेल वाकडे पाहिले का पत्रकार साहेब हे सडेल वाकडे त्याच्यावर लहान लहान पोरं इथे येऊन बसता उद्या यांना काही इजा झाली म्हणून काय करायचं हां च्या आतमध्ये हे सगळंच जे सामान टाकलेलं आहे ते लोकांनी तोडून टाकलेलं आहे आज तुम्हाला आम्ही दांडा घेऊन बाकडं तोडलेलं दिसू राहील त्या भडी तोडलेला दिसलं उद्या पुतळ्याची विटंबना झाली आम्ही आतापर्यंत दोन ते तीन वेळा ते शिवोला अर्ज दिलेला आहे सीसीटीव्ही साठी रौडीला विटंबना झाली आता माग कुंत विटंबना झाली आपल्या कोपरगावात बोर्ड भाड्याचे प्रकार चालू राहत कायम चालू आहे हे जर बोर्ड फाडायचे प्रकारे पुतळ्याची विटंबना झाली महाराष्ट्राची जाऊनच पुतळा आहे तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा बोर्ड फाडला होता बॅनर फाडला होता हा अशा प्रकारे घडत असेल कोपरगाव शहरामध्ये हे आम्ही कदाचित खपून घेणार नाही पहिलं कोपरगाव शहरामध्ये सीसीटीव्हीचं नियोजन करा जे भोलटे बालटे वांदना आम्ही करतोय करायला लावा पहिलं त्याचं टेंडर काढा आणि मग हे बाकीचे काम करा पहिले सीसीटीव्ही महत्वाचे हे सगळ्या चोऱ्या मार्ग एवढा बोर चालू बोरला पाणी ते बोर बंद करून ठेवलेला आहे त्याच अरे इथे बाकड्या हे नाक्या इकडे पलंग बिलंग अरे रात्रीचे काय तमाशे चालतं इथं येऊन पा रात्रीचे पा काय तर तमाशे इथं हे इकडं दारू काय अजून काय हा काय सांगा तुम्हाला आम्हाला सांगायची लाज वाटत ती कोमरगाव शहरामध्ये सगळ्यात मोठ सुसज्ज आणि सु एकदम सुंदर असं झालं तर गार्डन होईल सर नगरपालिकेला देखभाल करायची बेवटी तत्व द्यायचे नाही ना करायचं नाही नुसते तमाशा घालायचे काम चाललेले हा तमाशा कुठं तरी थांबला पाहिजे सकाळ जर तमाशा थांबला नाही ना सकाळ मराठा समाजाने दोन हजार एकोणवीस साली पूर्णकृती पुतळ्यासाठी निवेदन दिलं होतं त्यावेळेला अनिल अनिल आनील गायकवाड होते विनय भगत होते भरत बोमोरे होते आम्ही ताडा होते आमरण उपोषणाचा इशारा दिला होता दोन हजार एकोणावीस साली त्यांना ठराव मंजूर करून दिलेला पूर्णाकृती पुतळ्याचा गेले सात वर्ष आले अजून त्या पुतळ्याचं काहीच नाही एकोणावीस पासून सहा वर्ष आत्ता परत सहा जानेवारीला आपण परत निवेदन दिलेलं होतं त्या टायमिंगला तुम्हीच पत्रकार मित्रांनो तुम्हीच बातमी लावली होती का ते पूर्णाकृती पुत पुतळीची प्रोसेस चालू सहा सहा वर्ष लागत आहे का पुतळ्याच्या पूर्णाकृती प्रोसेसला हां तुम्ही बाकीचे एका दिवसात प्रोसेस निघाते ते अच्छा ठीक आहे आपल्या कोपरगाव शहरातील भूषण असलेलं राजमाता जिजाऊ उद्यान याची दुरवस्था बघण्यासाठी आम्ही सर्व पक्षीय जमलेलो आहोत म्हणजे गाव जवळपास पंचवीस हजार लोकसंख्या असलेलं हे एकमेव उद्यान आहे कोपरगावमध्ये एवढ्या मोठ्या मोठ्या जागा पडलेल्या असताना कुठं उद्यान झाले नाही पण हे पूर्वीपासनं जेव्हापासन नगरपालिकेची स्थापना झालेली आहे तेव्हापासन हे उद्यान येथे आकर्षित असं उद्यान म्हणजे आम्ही सुद्धा लहान असताना आम्ही आमचे घरचे आई वडील असू द्या त्यांच्यासोबत आम्ही इथं भेळ बेल, पुढे डबे वगैरे घेऊन आम्ही इथं खेळायचो बागडायचो अशा अवस्थेत आम्ही इथं ता मोठं झालेलं त्यावेळेची जी अवस्था होती म्हणजे एक सुंदर सुंदर असणार हे उद्यान आजची दुरावस्थापून आज मनाला खूप वाईट वाटलं याला जबाबदार मी फक्त कोपरगाव नगरपालिका प्रशासन यांना मानतो लवकरात लवकर त्यांनी या उद्याना उद्यानाची झालेली दुरावस्था तात्काळ दुरुस्ती करावी नाहीतर आम्ही कोपरगाव मध्ये या विषयावर मोठं आंदोलन छेडू तसेच कोपरगावातले आपले जे खाऊगल्ली आपले पॉइंट आहे समजा नाश्ता करता लोक संध्याकाळच्या वेळेला तीच खाऊगल्ली जर इथं बनवली तर इथं कोपरगावातले सगळे नाग नागरिक इथे येतील उद्यानाचा आनंद घेतील यावर पण नगरपालिकेने विचार करावा अशी मी नगरपालिकेला विनंती करतो धन्यवाद राष्ट्र राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ साहेब यांचं उद्यान कोपरगाव शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी गोदा ताटावर आहे कोपरगाव शहरातील प्रत्येक नागरिक लहानपणापासून या उद्यानात आलाय अतिशय सुंदर गवत असलेलं खूप छान छान खेळण्या त्या ठिकाणी होते पण आज जर या उद्यानाची अवस्था बघितली गेल्या पाच ते सहा वर्षापासून जे वॉल कंपाऊंड आहे बऱ्याच ठिकाणी पडले आपल्या मीडियाच्या माध्यमातून आपण ते फुटेज सर्वांनी घेतले आभार मानतो हे आपल्या सगळ्यांचा जिवळाचा प्रश्न आहे आज त्या ठिकाणी ते कंपाऊंड पडलं तर समोरचे जे नागरिक असतील त्या नागरिकांनी त्यांचे पलंग त्या ठिकाणी टाकले त्यांच्या गाद्या त्या ठिकाणी वाहतात कपडे वाहतात आणि त्याच्या पलीकडे जाऊन ह्या कोपरगाव शहरामधला नशापान करणारा तरुण त्या ठिकाणी येतो त्या दारूच्या बाटल्या सुद्धा त्या ठिकाणी सापडल्या या ठिकाणचा असलेला कर्मचारी आरोग्य विभागाचे अधिकारी बांधकाम विभागाचे इंजिनियर आणि सीओ साहेब मी आपल्याला या ठिकाणी आजच्या छोट्याशा संयमी इशारा देतो तारखेपर्यंत आपण हे जे कुठलेही खाली एकही वीट न ठेवता कुठलाही पिलर न बांधता तात्पुरत्या पद्धतीनं हे वॉल कंपाऊंड केलंय साधा धक्का जरी लावला तरी ते वॉल कंपाऊंड पडतोय येत्या वीस तारखेपर्यंत व्यवस्थित त्या ठिकाणी पिलर बांधून भक्कम असं ते त्या ठिकाणी पिलर बांधून वॉल कंपाऊंड झालं पाहिजे भविष्यात कुठलं अतिक्रमण आमच्या या जिजाऊ माता उद्यानाच्या परिसरात होता कामा नाही कारण आज दारूच्या बाटल्या पिल्या जातात उद्यानाशा होऊन जर जिजामाताच्या स्मारकाचा अवमान झाला याची जबाबदारी घेणार कोण कारण आजची परिस्थिती बघितली आरोग्याच्या अधिकारी त्या हो कर्मचाऱ्यावर ढकलतात कर्मचारी म्हणतो मला विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक साफसफाईसाठी छत्रपती शिवाजी महाराजांचं छत्रपती संभाजी महाराजांचं स्मारक आहे जिजय उद्यान माझ्याकडे एक माणूस करणार काय काय एक तर शरीराने तो, तो माणूस असलेला कमकुवत या ठिकाणी अनेक तरुण येतात त्याला धमकवतात तो त्यांना विरोध करू शकत नाही मुख्य अधिकारी साहेबांना मी विनंती करतो चांगल्या शरीराचा धडधाकड शरीराचा तरुण या ठिकाणी वॉचमन होऊन पाहिजे आणि उद्यानाचं काम झाल्या झाल्या यातल्या खेळण्या सगळ्या बदला त्या गरजेलेल्या आहेत त्याच्यामुळं बाळगोपाळांना वृद्धांना जखमा होऊ शकतात या ठिकाणी लॉन्चची उभारणी केली पाहिजे या ठिकाणी जे वालक झाल्यानंतर या ठिकाणी चांगला वॉचमन ठेवल्यानंतर कोपरगाव शहरातील सर्वांसाठी सर्व गाठासाठी महिला पुरुषांसाठी सर्वांसाठी हे उद्यान खुलं केलं गेलं पाहिजे कुठल्याही प्रकारच्या अटी नको यासाठी चांगला वॉचमन ठेवणं शेजारचा परिसर वाढणे घाट वाढणे घाटावर ज्या पायऱ्या आहेत त्या ठिकाणी पुंडे या घरातील दोघही जण चांगली त्या ठिकाणी व्यवस्था ठेवतात स्वच्छता करतात त्या ठिकाणी योगा प्राणायाम चालतात त्यांचे मनापासून मी आभार मानतो पण योगा प्राणायाम संपल्यानंतर रात्रीच्या वेळेला या ठिकाणी अनैतिक संबंध चालतात विविध भागातून जोडपे येतात गाय दाटाकून चालतात तर इतर महिलांना सुद्धा त्याची शरम वाटते लाज वाटते यासाठी पोलीस स्टेशन न आमच्या आयुष्याला समजावा रोज एक पोलीस संध्याकाळी या ठिकाणी पेट्रोलिंग साठी पाहिजे जिजामाता उद्याचं काम त्वरित करावं पेट्रोलिंग साठी एक पोलीस त्या ठिकाणी असावा आमची मागणी आणि नशा पान करणाऱ्या तरुणांना परत जिजामाता दारू पिण्यासाठी आला ज्या पद्धतीने आमचे कोपरगावचे वसंत मोरे फेम आमचे हे अनिल भाऊ गायकवाड आज त्यांनी दाखवलं घरांनी ते त्या काचे बाटल्या फोडल्यात त्याच पद्धतीने नशापान करण्याचे डोके त्याच घरांनी फोडल्याशिवाय मी राहणार नाही हा इशारा समजा आमची धमकी समजा कारण ही जिजामाता उद्यानासाठी सगळ्यांचा सा जिवळ्याचा विषय एवढंच मी या ठिकाणी सांगतो मुख्य अधिकारी साहेब तुमचा पुन्हा एकदा निषेध करतो आम्ही त्या ठिकाणी तुम्हाला बोलवण्यासाठी आलो तुम्ही आला नाही तुमच्या समोर कोण माणसं आलेत आम्हाला माहित नाही कुठला ठिकेदार असेल काही वाटाघाटी असेल त्याच्याशी आम्हाला घेणं नाही जिवळ्याचा महत्वाचा विषय आता आपण त्या ठिकाणी आला नाही तुमचा मी एकदा जाहीर निषेध व्यक्त करतो जे अधिकारी कर्मचारी आले आसल, ते एका ढकलत होते आपल्या मीडियाच्या माध्यमातून आपण फुटेज घेत पण आता दुखा आम्ही सगळे कोपर गावकर कपवून घेणार नाही इथून पुढच्या काळामध्ये लवकरात लवकर काम चालू करावं पेट्रोलिंग साठी इथं पोलीस द्यावा अशा सर्व कोपरगावकरांच्या वतीने पुन्हा एकदा विनंती करतो आणि इशारा सुद्धा देतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जय संविधान निर्भीड न्यूज योगेश डोखे कोपरगाव सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योति सहकारी पतसंस्था महाराष्ट्रातील एक आग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था कोपरगाव